maratha आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजात अनेक दशकांपासून आहे, पण गेल्या काही महिन्यांपासून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे या प्रश्नाला वेगळीच दिशा मिळाली. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मुंबईच्या आझाद मैदानावर हजारो आंदोलनकर्ते जमले. पावसात भिजत, फुटपाथवर झोपत, अंगणात जेवण शिजवत, महिलांपासून तरुणांपर्यंत प्रत्येकाने स्वतःचा सहभाग नोंदवलाय. या आंदोलनामुळे संपूर्ण मुंबईचं चित्र बदललंय. ट्रॅफिक ठप्प झाली आहे, शाळा कॉलेज जवळची गर्दी वाढली आहे, व्यापाऱ्यांना दुकानं बंद ठेवावी लागली आहेत, कार्यक्रम रद्द झालेत. लोकल ट्रेनमधून हजारो लोक रोज येऊन आंदोलनात सहभागी होत आहेत. या सगळ्यांमुळे प्रशासनावर आणि सरकारवर प्रचंड दबाव निर्माण झालाय. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय की हा लढा शेवटचा आहे. त्यांचे शब्द होते की मी की गोळ्या लागल्या तरी मी मरेन, नाहीतर उपोषणावर प्राण जातील, पण आरक्षणाशिवाय मागे हटणार नाही. हे वाक्य जमावाला आणखी आक्रमक बनवतं. आंदोलनाची तीव्रता एवढी भयान आहे की amit shah यांनी स्वतः दिल्लीमध्ये बसून याचा आढावा घेतलाय. तर मुंबईमध्ये भाजपा नेते Vinod Tawde परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. सरकारकडून आजपर्यंत ठोस पावलं उचलली गेलेली नाहीत. आश्वासनं खूप दिली जात आहेत, पण प्रत्यक्षामध्ये निर्णय काहीच होत नाही. त्यामुळे आंदोलनकर्त्यांचा रोष वाढत चाललाय. maratha समाजाच्या मागण्या सरळ आहेत. ओबीसींना धक्का न लावता maratha समाजाला कुणबी दाखवून आरक्षण द्यावं, पूर्वी झालेल्या वंचनेला न्याय द्यावा. पण या मागण्या पूर्ण करण्यामध्येच खरी अडचण आहे, कारण ओबीसी नेते आणि कार्यकर्ते ठाम आहेत की त्यांच्या हक्कावर कुठलीही गदा आली तर तेही रस्त्यावर उतरतील. त्यामुळे महाराष्ट्रात सरळ सरळ दोन मोठ्या घटकांमध्ये उभा संघर्ष राहण्याची शक्यता वाढली. हाच मुद्दा राज्य सरकार आणि केंद्र सरकारसाठी डोकेदुखी ठरलाय. मुंबईत आंदोलनाचं वातावरण वेगळंच आहे. आझाद मैदानाच्या चारही बाजूंनी आंदोलकांनी तंबू ठोकलेत. पावसातही स्वयंपाक सुरू आहे. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण आरक्षण हक्काचं आणि मिळालंच पाहिजे असं म्हणत आहेत. पोलिसांना सतत तैनात राहावं लागतंय. स्थानिक नागरिकही त्रस्त झालेत, पण त्यांनाही माहीत आहे की हा लढा फक्त रस्त्यावरचा नाही तर न्यायासाठीचा आहे. सरकारकडे पर्याय फारच मर्यादित उरलेत. एकतर ठोस निर्णय घेऊन आरक्षण द्यावं लागेल किंवा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करावा लागेल. पण दुसरा पर्याय खूप धोकादायक आहे, कारण हजारो आंदोलकांनी रस्ता रोखलाय, त्यांच्यावर लाठीमार केला तर संपूर्ण महाराष्ट्रात हिंसाचार पेटू शकतो. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सतत बैठका होत आहेत, तडजोडीचे प्रयत्न होत आहेत. मात्र आंदोलनकर्त्यांची भूमिका कणखर आहे. त्यांना फक्त आश्वासन नको, लिखित निर्णय हवाय. तर याचा राजकीय परिणाम देखील मोठा आहे. सध्या निवडणुका जवळ आल्यानं प्रत्येक पक्ष maratha समाजाच्या मतांची गणितं मांडत आहे. भाजपावर सर्वात मोठा दबाव आहे, कारण सत्ता त्यांच्या हातात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. ठाकरे गट सतत हल्लाबोल करत आहे. त्यामुळे राजकीय समीकरणं बदलू शकतात. या आंदोलनाचा सर्वात मोठा इम्पॅक्ट म्हणजे मुंबईसारख्या शहरात सामान्य माणसाचं आयुष्य विस्कळीत झाले. शेकडो इव्हेंट्स रद्द झालेत, हॉटेल्स रिकामी झालेत, व्यापारावर परिणाम झालाय. मुंबई पोलिसांवर प्रचंड दबाव आहे, कारण रोज हजारोंचा जमाव हाताळणं ही सोपी गोष्ट नाही, खूप मोठी जबाबदारी आहे. सरकारच्या बाजूने अद्याप ठोस भूमिका न दिसल्यामुळं नागरिकांमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. पण आजचा प्रश्न एवढाच आहे की जर सरकारनं अजूनही निर्णय घेतला नाही तर काय होईल? जरांगे पाटलांचा जीव धोक्यात जाईल का? आंदोलन आणखी उग्र होईल का? maratha ओबीसी यांच्यात थेट संघर्ष उभा राहील का? आणि या सगळ्याचा राजकीय परिणाम काय होईल? तुम्हाला काय वाटतं?
कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.